नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता सावनीचा डाव सावनीवर उलटल्यामुळे सावनी ही मुक्तावर खूप भडकते. आता हा आधी आपल्या सागरला म्हणजे बाबांना घट्ट मिठी मारतो. त्यानंतर आता ही सावनी बोलते की ही मुक्ता एवढी कशी डेंजर आहे, हिने माझाच डाव माझ्यावर पूर्णपणे उलटलाय, असे पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. हिचा डाव मी हिच्यावर उलटल्याशिवाय शांत बसणार नाहीये, हे लक्षात असू दे मुक्ता तू पण, असे पण सावनी बोलते. इकडे आता असं बघायला मिळतं की मुक्ता ही आपल्या रूममध्ये बसलेली असते, रात्रीची वेळ झालेली असते. मुक्ता ही थोडीशी विचार करत असते. त्यानंतर आता सागर जवळ येऊन बसतो. सागर मुक्ताला बोलतो की आज मला खूप विचित्र वाटतंय, कारण तुम्ही चक्क घराचे पेपर फाडले, त्या गोष्टीचा मला खूप पश्चाताप झालाय, असे पण आता सागर या मुक्ताला बोलतो. त्यावर मुक्ता बोलते की हो का, मी थोडीशी चुकलेच वाटतं. तर मुक्ताला सागर बोलतो की नाही, तुमची काहीच चूक नाही आहे, कारण आजपर्यंत जशी सावनी सर्व काही बोलत आली तसेच तुम्ही वागत आला, त्यामुळे तुमची चूक नाहीच आहे. सागर या मुक्ताला बोलतो की आमची तर तयारी पण नव्हती त्या आदित्यच्या नावावर हे घर करण्याची, परंतु तुमच्याच आग्रहाखातर मी ते घर आदित्यच्या नावावर केलं होतं आणि ते पेपर सावनीला दिले होते, मग तुम्हीच का बरं ते पेपर फाडले, असे पण सागर या मुक्ताला विचारतो. त्यानंतर इकडे ही मुक्ता सागरला बोलते की नाही, माझी चूक झाली, कारण मीच चुकले. मी कधी ह्या सावनीचा विचार केलाच नाही की हिच्या मनामध्ये एवढं पाप असेल. हा आदित्य जे काही बोलत होता ते मी सर्व काही पूर्ण करत होते, एवढंच माझ्या मनामध्ये होतं. त्यानंतर हा सागर या मुक्ताला बोलतो की एवढं टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे, तुम्ही खेळ खेळून दमला असाल, असे पण सागर या मुक्ताला बोलतो आणि बोलतो की चला बरं तुम्ही पटकन आराम करून घ्या. आता सागर या मुक्ताला बेडवरती झोपण्यासाठी सांगतो. तर आता ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते की हे बघा, मी जर तुम्हाला आत्ता सांगितलं असतं की ह्या सावनीच्या मनामध्ये काय आहे आणि ती काय बोलत होती, त्यावेळेस तुम्ही खूप चिडले असते, त्यामुळे मी आता काहीच बोलत नाही, असे पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. नंतर ही मुक्ता बोलते की अशी आई तर मी अजूनपर्यंत कधी बघितलीच नाही, कारण स्वतःचा फायदा, स्वतःच्या मुलाच्या दुःखाचा सर्व काही फायदा घेणारी आई मी अजूनपर्यंत बघितलीच नाही, असे पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. तर आता इकडे ही सावनी आपल्या रूममध्ये झोपलेली असते. आता रूममध्ये झोपलेली असताना मुक्ता सावनीच्या रूममध्ये येते. मुक्ता ही सावनीला बोलते की उठा पटकन, आता तुम्हाला आदित्यचा डब्बा करायचा आहे. त्यावर सावनी बोलते की नाही मुक्ता, तू इथून जा, नाही तर मी आदित्यला सांगेल. त्यानंतर ही सावनीला मुक्ता बोलते की मी पण आदित्यला सांगते की आता तुझ्या आईला म्हणजे मम्माला तुला दूध देण्यासाठी टाईम नाही आहे, तुझ्या आईला फक्त झोप महत्त्वाची आहे, असे मी आता आदित्यला सांगते, असे पण मुक्ता या सावनीला बोलते. नंतर इकडे सावनी बोलते की अगं मी आत्तापर्यंत कधी एवढ्या लवकर उठले नाही आणि तुझं काय चाललंय. त्यानंतर इकडे मुक्ता बोलते की तुम्हाला उठावंच लागेल, कारण आता आधीचा डबा कोण करणार मग, असे पण मुक्ता या सावनीला बोलते. ही सावनी उठते आणि इकडे बाहेर जाऊ लागते. मध्ये मुक्ता बोलते की अरे देवा, तू सांभाळ, आता काहीतरी कर. ही सावनी उठल्यावर इकडे आता किचनमध्ये येते. इकडे आदित्य अभ्यास करत असतो. त्याच वेळेस आता हा आदित्य आपल्या मम्माला बघतो. लगेच हा आदित्य धावत पळत मम्माकडे जातो.
आदित्य आपल्या आईला विचारतो की अगं आई, तू आज एवढ्या लवकर कशासाठी उठली? त्यानंतर तेवढ्यामध्ये मुक्ता तिथे येते. मुक्ता बोलते की अरे आदी, आज मम्मा तुझा टिफिन करण्यासाठी लवकर उठली आहे. आता हा आदित्य मुक्ताकडे बघत राहतो. नंतर मुक्ता ही आदीला सांगते की आदित्य बघ, आज तुझ्या आईने तुझ्यासाठी काय कॉम्प्रोमाइज केलं आहे. आता उद्यापासून तुझी आई तुझ्यासाठी डब्बा, नाश्ता वगैरे सर्व काही क्लिअर करणार आहे, असे तुझी आई मला बोलली, असे पण आता मुक्ता ही या आदित्यला बोलते. आणि मी माझ्या आधीचा अभ्याससुद्धा घेणार आहे, असे पण मुक्ता या आधीला सांगते. त्यावर आता ह्या मुक्ताचं सत्य ऐकताच आधी खूप खुश होतो आणि लगेच आपल्या मम्माला मिठी मारतो आणि बोलतो की हो का मम्मा, thank you बरं का मम्मा, असे पण हा आधी आपल्या आईला बोलतो. त्यानंतर मुक्ता ही या आधीला सांगते की हे बघ, मम्मा अशी असते, जी मम्मा आपल्या मुलासाठी सर्व काही करते तीच आपल्या मुलाची आई असते. आता तुझी मम्मा तुझ्यासाठी सर्व काही करणार आहे ना, मग ही तुझी मम्मा आहे बरं का आधी, असे पण ही मुक्ता आता ह्या आधीला बोलते आणि बोलते की जा पटकन आवरून घे, तुला शाळेत जायला टाईम होईल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी आता हॉलमध्ये येऊन बसतात. तर आता ही मुक्ता ह्या त्यांच्यासाठी चहा बनवत असते, तर सावनी आता किचनमध्ये डब्बा बनवत असते. तेव्हा इंद्रा कोळी या सावनीकडे पण बघतात. त्यानंतर आता इकडे ही सावनी किचनमध्ये इंद्रा कोळीला दिसते, तर इंद्रा कोळीला मुक्ता ही चहा देते. त्यानंतर इंद्रा कोळी चहा पित असताना मुक्ताकडे हळूच बघते आणि मुक्ताला खुणावून विचारते की बघ आज कशी किचनमध्ये काम करते. त्यावर मुक्ता ही हळूच आपली मान होकार करत या इंद्रा कोळीला सांगते. त्यानंतर आता सावनी ही आदित्यसाठी मॅगी बनवत असते. आदित्य आपल्या मम्माला मम्मा माझा स्कूल युनिफॉर्म दे ना असा आवाज देतो. आता मुक्ता तर इकडे ही मॅगी बनवत असते. मुक्ताला लगेच तसंच घाईघाई या आदित्यकडे जावं लागतं. त्यामध्ये मुक्ता आणि इंद्रा कोळी बोलतात की बघा आजच काम करायला लागली तर कसा चेहरा झालाय तो. त्यानंतर इकडे आता ही सावनी इकडे बाथरूममध्ये येते, तर आधी बोलतो की मम्मा माझा स्कूल युनिफॉर्म दे ना. त्यावर सावनी बोलते की तुला इथून घेता येत नाही का, इथे समोरच होता ना. त्यानंतर ही सावनी या आदित्यचा ड्रेस काढून देते. सावनी तो ड्रेस देऊन इकडे किचनमध्ये पुन्हा येते, तर मुक्ता चहा पित असते. मुक्ता ह्या सावनीला बोलते की अगं सावनी, आदित्यची बॅग भरण्याची बाकी आहे. त्यानंतर आता ही सावनी या आदित्यची बॅग भरत असते, तर इंद्रा कोळी आणि मुक्ता या सावनीची मजा चांगलीच बघत असतात. त्यानंतर आता ही सावनी ती बॅग भरते आणि इकडे समोर आणून ठेवते. आता मुक्ता ही सावनी समोर या इंद्रा कोळीला बोलते की मम्मी असा निवांत चाय प्यायला किती सुंदर वाटतं हो. त्यानंतर आता सावनी रागारागानेच मुक्ताकडे बघते. त्यानंतर आता ही सावनी या आदित्यचा टिफिन भरते आणि त्याच्या बॅगमध्ये घालते. तेवढ्यामध्ये इकडे सईचं पण आटोपलेलं असतं. सई पण इकडे स्कूलला निघलेली असते. त्यावेळेस आता सई ही आपल्या आईला एक छानशी पप्पी देते. इकडे आता आधी आपल्या आईला बोलतो की आई माझी बॅग पटकन आटकून दे. आता इकडे मुक्ता या लकीला आवाज देते आणि मुलांना बसपर्यंत सोडवण्यासाठी सांगते. मुले शाळेत जातात. त्यानंतर ही सावनी जवळ असणाऱ्या खुर्चीवर बसते. तर आता इंद्रा कोळी मुक्ताला बोलतात की मुक्ता इथून पुढे रोज सकाळी अशीच धावपळ होणार बरं का मुलांचं आवरून द्यायला. तर आता मुक्ता हळूच सावनीकडे बघते.
इंद्रा कोळी मुक्ताला सांगतात की अगं नुसतं मुलांना जन्माला घालून उपयोग नसतो, त्यांचं संगोपन पण अगदी व्यवस्थितरित्या करावं लागतं. उशिरा का होईना आई पण आठवलं आहे, ते फक्त आयुष्यभर टिकून ठेव बरं का बाई, असे पण आता ही इंद्रा कोळी या सावनीला बोलते. तेव्हा सावनी खूप रागाने इंद्रा कोळीकडे बघते. त्यानंतर इंद्रा कोळी पुन्हा बोलतात की आता उद्यापासून सकाळी सकाळी रोज 5 वाजता उठावं लागणार आहे. त्यानंतर आता ही सावनी लगेच तेथून निघून जाते. इकडे आता इंद्रा कोळी मुक्ताला बोलतात की आता बघ कशी जिरते तिची, लय टमाटमा तोंडाने बोलते ना, आता बघ कशी जिरणार आहे तिची उद्यापासून पण, असे पण इंद्रा कोळी या मुक्ताला सांगतात. नंतर इंद्रा कोळी या मुक्ताला बोलतात की बरं झालं तिला पण शानपण आलं आणि आता तर कुठेतरी चांगली वागायला लागली, तेवढी तरी अक्कल बरे ठिकाणावर आली, असे पण इंद्रा कोळी या मुक्ताकडे बघत सांगतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हर्षवर्धन या मिहिकाला विचारतो की तुला एवढं करायची काय गरज होती. त्यावर आता ही मिहिका बोलते की जो काही तिथे अपमान झाला ना त्यामुळे मला खूप समाधान भेटलं. तुम्ही माझ्याकडून सर्व काही घेतलेलं आहे आणि सर्व काही गमावलेलं आहे, आता माझ्याकडे काही शिल्लक राहिलेलं नाही आहे, त्यामुळे मला तुमच्यावर असा फायदा उचलायचाच होता. त्यानंतर ही मिहिका बोलते की इथून पुढे तुमच्याकडे जो काही बॅलन्स आहे, प्रॉपर्टी आहे, सर्व काही बिझनेस आहे, ते सर्व मी माझ्याकडे घेणार आहे आणि तुम्हाला फक्त भीक मागायला लावणार आहे, असे पण ही मिहिका या हर्षवर्धनला बोलते. आता हर्षवर्धन या मिहिकाचा हात जोरात पकडतो आणि जोरात पिरगाळतो आणि बोलतो की मला भिकेला लावणारे अजून कुणी जन्मलेले नाही ते, त्यामुळे तू मला अशी धमकी देऊ नकोस. हा हर्षवर्धन या मिहिकाला खूप त्रास देत असतो. मिहिकाचा हात जोरात घट्ट पकडलेला असतो, तो काही सोडायला तयार नसतो. त्यानंतर मिहिका बोलते की सोडा मला. तर हर्षवर्धन बोलतो की माझा जो काही अपमान झाला ते बघताना तुला कशी मजा वाटत होती, आता मला पण तुला कसा त्रास होतो हे बघताना मजा वाटते. आता ही मिहिका या हर्षवर्धनला बोलते की ही तुमची शेवटची वेळ होती, इथून पुढे जर माझ्या अंगाला हात लावला ना तर मी महिला मोर्चांच्या बायकांना घरी बोलावणार आणि तुमच्या तोंडाला काळे फासून तुमची धिंड काढायला लावणार, बघा मग काय करायचं ते, असे म्हणत ही मिहिका तिथून रागानेच निघून जाते. इकडे आता किचनमध्ये ही सावनी स्वयंपाक बनवत असते. दुसरीकडे आता मुक्ता, सागर, सई आणि आदित्य हे चौघेजण खेळ खेळत असतात. तेवढ्या त्यानंतर लकी तिथे येतो. लकी बोलतो की काय चाललं नेमकं, टाळ्या वाजवायचं कारण काय आहे? इंद्रा कोळी ह्या लकीला सांगते की आता सावनी ही सुधारली आहे, अशी जर चांगली वागली ना सावनी तर तिला कुणीही त्रास देणार नाही. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आधीसुद्धा विचार करतो की खरोखर आज माझी मम्मा किती चांगली वागली आणि मलासुद्धा हे बघून खूप आनंद होतो, असे पण आता हा आधी आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा आधी या मुक्तासमोर सावनीला बोलतो की मम्मा उद्या माझ्या टिफिनसोबत तू ह्या मुक्ताईला सुद्धा जेवण देशील का? आता ही सावनी मुक्ताकडे बघत राहते. त्यानंतर मुक्ता ही सावनीला बोलते की स्वतःच्या मुलाच्या आनंदासाठी हेही करायला शिका, सहभागी व्हायला शिका, तेव्हा आईचं अस्तित्व कळतं, असे पण आता ही मुक्ता या सावनीला बोलते. त्यावर आता सावनी ही मुक्ताकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.